शेतकरी मित्रांनो नमस्कार. वेस्ट डिकंपोजर वापरून कुजवलेले शेणखत एकरी 5 ट्रॉली ऊसाला आज देण्यात येत आहे. मित्रांनो, वेस्ट डिकंपोजर वापरल्याने शेणखताच्या दर्जामध्ये, गुणवत्तेमध्ये वाढ होते. अतिशय उत्कृष्ट शेणखत ते तयार होतं, ज्यामध्ये कोट्यावधी जीवाणूंचा खजिना आहे. हे शेणखत मित्रांनो पिकाला लवकर लागू होते, कमी प्रमाणात लागते, याचा परिणाम छान आपल्यास मिळतो. हुमणीचा कोणताही प्रादुर्भाव वेस्ट डिकंपोजर वापरून शेणखत कुजवल्यामुळे आपल्या शेतात येत नाही. सेंद्रिय कर्बवाढीसाठी मित्रांनो अशा प्रकारे जर आपण वेस्ट डिकंपोजर वापरलेलं शेणखत वापरलं तर नक्कीच सेंद्रिय कर्बवाढीला याचा हातभार लागतो. अशा प्रकारे आपल्याला हे शेणखत पाटपाण्यातून पसरता येतं, यामुळे मजुरीची बचत होते. आणि हे शेणखत मित्रांनो अतिशय उत्कृष्ट बहुगुणी कोट्यावधी जीवाणूंचा खजिना आहे. या शेणखताचे जबरदस्त परिणाम आपल्याला आपल्या पिकांवर मिळतात. हे एक समान सर्वत्र लागू होतं, लवकर पिकांना उपलब्ध होतं. तर मित्रांनो, तुम्हीही वेस्ट डिकंपोजर वापरून अशा प्रकारे चहा पावडरसारखं बारीक शेणखत तयार करा आणि कमी शेणखतामध्ये अतिशय जास्तीत जास्त क्षेत्र आपण लागवडीखाली आणू शकतो. कमी प्रमाणात लागतं, पण ह्याचा परिणाम छान मिळतो मित्रांनो. धन्यवाद.